आता मी जी भाजी बनवली आहे ती अजिबात कडू न लागणारी, तसंच शेवटपर्यंत ह्याचा कलर हिरवागार राहणारी आणि अतिशय रुचकर आणि टेस्टी लागणारी अशी भाजी मी ही बनवलेली आहे. ही भाजी तुम्ही नक्की एकदा. हॅलो फ्रेंड्स, तुमचं सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मी प्रेरणा, Prerna's Flavourful Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण methichibhaji बनवणार आहोत, जी जवळजवळ बऱ्याच लोकांना आवडत नाही, पण जर अशा पद्धतीने तुम्ही बनवली तर ती खरंच खूप स्वादिष्ट आणि खूप चवीची लागते. तर मी आज इथे ना वीस माणसांना पुरेल एवढी methichibhaji बनवणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला ह्या ना आठ जुड्या आणल्या आहेत मी मेथीच्या, जवळजवळ आठ आहेत त्या, थोड्या मीडियम साईजच्याच आहेत. तर त्या आता मी साफ करून घेते आहे. तर हे बघा, कैचीने त्याचं हे कापून टाकून पूर्णपणे आता आपण त्याला साफ करून घेऊया. तर अशा दोन दोन तीन तीन काड्या हातात घ्यायच्या आणि जिथून तुटतात तिथून तोडायच्या, म्हणजे जेवढ्या कोवळ्या कोवळ्या आहेत तेवढ्याच घ्यायच्या. आणि methi घेताना आपण कशी घ्यायची, तरी एकदम पातळ पानाची आणि अशा बारीक काड्या असल्या पाहिजेत, म्हणजे ती गावठी methi असते आणि ही methi खूप रुचकर लागते आणि पटकन भाजी शिजते पण. तर ही आपण अशा प्रकारे पानं आणि त्याचे कोवळे कोवळे देठ घेऊन पूर्णपणे साफ करून घेतली आहे. तर ही एवढी साफ करून झाली एक टोप भरून पूर्ण. तर आता मी ती धुवून घेते, कारण त्याच्यावर माती वगैरे भरपूर असते. तर ही भाजी आपण दोन तीन पाण्यामध्ये व्यवस्थित अगदी धुवून घ्यायची. अशी टोपात घेऊन धुतली ना की व्यवस्थित साफ होते आणि त्याची माती सगळी निघून जाते. तर मी हे आता व्यवस्थित धुवून घेते आहे. आणि हे आता धुवून झाल्यावर ही भाजी अशीच एक पंधरा वीस मिनटं टोपात काढून ठेवायची, किंवा असं टोपली वगैरे असते छोटी किंवा जाळी एखादी, त्याच्यावर ही भाजी काढून ठेवायची. त्याच्यामुळे त्याच्यावरचं सगळं पाणी निथळून जातं. एक अर्ध्या तासामध्ये हे सगळं निथळून पाणी गेल्यावर सुरीने भाजी कापून घ्यायची किंवा आपल्याकडे विळी असली तर विळीवर पण कापून घेऊ शकतो. आणि ही जी भाजी आहे ना ती आता ही भाजी आहे ती आपल्याला ओबडधोबडच कापून घ्यायची आहे, एकदम पण बारीक चिरायची नाही, कारण त्याच्यामुळे भाजीला खूप जास्त पाणी सुटतं व चोथा पाणी होते आणि जास्त कडवट लागण्याची शक्यता असते. तर अशी आपण ओबडधोबड कापून घेऊया. तर पूर्णपणे भाजी माझी कापून झाली आहे. तर आता ना त्याच्यासाठी लागेल मुगाची डाळ. तर ही मुगाची डाळ मी भिजत ठेवते एकवीस मिनटासाठी. जेव्हा आपण भाजी धुतो तेव्हाच मुगाची डाळ पण धुवून ठेवायची. तर इथे आठ जुड्या आहेत, तर मी आठ मुठी मुगाची डाळ घेतली आहे. इथे तुम्ही मुगाची डाळ, चण्याची डाळ किंवा तूर डाळ पण घेऊ शकता. मी इथे मुगाची डाळ घेतली आहे. तर ती दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये आता पाणी टाकून ती पंधरा वीस मिनटं मी भिजत ठेवली आहे. तर हे अशा प्रकारे सगळं साहित्य तयार आहे. आता ह्याचं मी तुम्हाला प्रमाण सांगते किती किती काय काय घेतलं आहे ते. तर इथे मी वीस माणसांसाठी लागणाऱ्या भाजीसाठी जवळजवळ हा एक किलो कांदा आहे जो मी आडवा बारीक कापून घेतला आहे. भिजवलेली मूगडाळ पाव किलो आहे. तीस हिरव्या मिरच्या तिखटवाल्या बारीक कापून घेतल्या आहेत. पन्नास ग्रॅम लसूण क्रश करून घेतला आहे. खोबरं घेतलं आहे, त्याचं प्रमाण मी पुढे सांगेन. आणि ही methi घेतली आहे आठ जुड्या जी कापून घेतली आहे मी. आता एक मोठा टोप घेतला आहे, त्याच्यामध्ये मी जवळजवळ सोळा टेबलस्पून तेल घातलं आहे. शंभर ते दीडशे ग्रॅम तेल आहे. तुम्ही तेल आणि मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे तेल गरम झालं आहे, तर त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा हा क्रश केलेला लसूण टाकला आहे, म्हणजे ठेचून घेतला आहे मी तो. आणि आता त्याच्यामध्ये तो थोडासा लालसर झाला आहे लसूण, तर त्याच्यामध्ये मी मिरच्या टाकल्या आहेत. मिरच्या पण थोड्याशा परतून घेतल्या आहेत. आणि आता ह्याच्यामध्ये मी कांदा टाकते. आता हा कांदा जवळजवळ एक किलो कांदा आहे. मुठीप्रमाणे घेतला तर आठ ते नऊ मुठी कांदा मी टाकला आहे याच्यामध्ये. तर एवढा कांदा लागतो या भाजीला, तरच ही भाजी छान लागते. आता माझ्याकडून हा व्हिडिओ थोडासा स्किप झाला आहे कांदा ढवळतानाचा, तर त्याच्यावर झाकण ठेवून मी एक दोन मिनटं हा कांदा वाफवून घेतला आहे. तर एक छान वाफ आली, कांदा आपला ट्रान्सपरंट झाला आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये डाळ घालून घेते. तर ही डाळ आहे ती पाणी काढून टाकायचं आणि सगळी डाळ घालायची. तेलावर थोडी डाळ परतल्यामुळे थोडीशी क्रंची आणि टेस्टी लागते. तर ही डाळ पण आता आपण तेलावर एक दोन मिनटं अशी परतून घेऊया.
अशा प्रकारे जर भाजी केली तर खरंच खूप सुंदर लागते. तर आता मी ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे, जे मी तुम्हाला बोललेली पुढे सांगेन. तर एक दीड चमचा मी हळद टाकणार आहे आणि एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर टाकायची, फक्त लाल मिरची पावडर प्लेनवाली टाकायची. याच्यामुळे काय होतं, भाजीचा कलर जो हिरवागार कलर आहे ना तो तसाच टिकून राहतो. तर अशी मिरची पावडर आणि हळद घालून तुम्ही एकदा नक्की अशी भाजी करून बघा, खूप छान होती. आता हे प्रमाण एका जुडीला जर करत असाल तर थोडंसं टाकावं लागेल तुम्हाला. हे आठ जुड्यांची भाजी आहे त्याच्यामुळे मी एक चमचा भरून टाकलं आहे लाल तिखट, तर त्याप्रमाणे तुम्ही करा. आता इथे हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं आहे. तर आता आपण थोडंसं त्याच्यावर झाकण देऊन एक मिनटाची फक्त वाफ काढूया, जेणेकरून डाळ आहे ती कच्ची राहिली नाही पाहिजे. तर आता हे आपलं पूर्णपणे सगळं शिजलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये methichibhaji घालून घेऊया. तर मी आता इथे methichibhaji घालते. याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा आणि मीठ पण शेवटी घालायचं आहे आपल्याला. आता ही सगळी भाजी मी घालून घेते आहे. ही जी भाजी असते ना ती पातळ पानं आणि बारीक देठवाली असते अशी बघून घ्यायची. एकदम ते जाड देठ जाड पानवाली जी भाजी येते ना मेथीची, ती अजिबात चवीची लागत नाही, ती वेगळीच उग्र वासाची भाजी होते. तर भाजी पण घेताना व्यवस्थित बघून घ्या. आता ही भाजी एवढी खूप दिसते टोप भरून, पण त्याला एक वाफ आली ना की पूर्णपणे ती खाली बसते भाजी. त्याच्यामुळे मीठ पण घालताना अगदी शेवटी घालायचं, नाहीतर भाजी अशी खूप दिसताना मीठ घातलं तर मिठाचं प्रमाण जास्त होऊ शकतं. तर बघा इथे ही भाजी पूर्ण टोप भरलेला होता, आता त्याला वाफ आल्यावर पूर्ण अर्धा टोप झाला. तर एक पाच मिनटं मी याला असंच ठेवलेलं झाकण मारून. तर आता ही भाजी आपली पूर्णपणे शिजली आहे. ही भाजी ना खरंच खूप सुरेख लागते, अगदी चपातीसोबत भाकरीसोबत खूप छान लागते. आणि थंडीच्या दिवसामध्ये ही भाजी भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये येते. ही भाजी आपण रोज खाल्ली पाहिजेत, कारण ह्याच्यामध्ये प्रोटीन्स, फायबर, विटामिन्स भरपूर प्रमाणात असतात. त्याच्यामुळे मेथीचं सेवन केलं पाहिजे. ही भाजी जरा साफ करायला आणि धुवायलाच वेळ लागतो, पण बनवताना जास्त वेळ लागत नाही. ब बनवताना पटकन भाजी बनते. तर आता ही भाजी पूर्णपणे माझी ढवळून झाली आहे. तर मी याच्यामध्ये आता मीठ घालते आहे.
मीठ चवीप्रमाणे घालायचं आहे. जवळजवळ इथे मी तीन ते चार चमचे मला मीठ लागलं आहे, कारण भाजी जास्त प्रमाणात आहे म्हणून मीठ घालून घ्यायचं. त्याच्यासोबत आता मी इथे खोबरं घालत आहे. खोबरं हे एक टेबलस्पून याप्रमाणे मी आठ टेबलस्पून घेतलं आहे, कारण आठ जुड्या methi आहेत म्हणून. खोबरं जास्त पण घालायचं नाही, पण खोबऱ्याने पण खूप जास्त आणि मस्त चव येते. तुम्हाला जर खोबरं नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालतं. तर आता मी हे खोबरं घालून ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेत आहे. आता ही भाजी आपली जवळजवळ होत आली आहे. खोबरं आणि मीठ घातल्यावर जास्त भाजी वाफवायची नाही, फक्त भाजी उघडी ठेवून एक दोन तीन मिनटं अशीच वाफेवर ठेवायची आणि गॅस आपला मीडियम आचेवरच ठेवायचा. ही बघा, आता आपली भाजी जवळजवळ पूर्णपणे होत आली आहे. ही भाजी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. अशा पद्धतीने केलेली भाजी खरंच खूप चांगली होते आणि न खाणारेही methi खाऊ लागतात. माझा हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्ही इतरांबरोबर पण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. तसंच ही भाजी नक्की एकदा करून पण बघा. आता आपली ही methichibhaji तयार झाली आहे. तर ही भाजी मी वाटीमध्ये काढून घेते. ही बघा, ही भाजी किती सुंदर झाली आहे, हिरवीगार दिसते आहे, कोरडी तर अजिबात नाही, ओलसर झाली आहे. तर ही भाजी आपण चपाती, भाकरी किंवा वरण भातासोबत तोंडी पण लावू शकतो. धन्यवाद.